वेचणुको लागी पावता तसे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीत बंड करपी एक, एक फुडारी परत घरवापसी करू लागल्या सुरवात केली काणकोणचं आमदार आणि मंत्री रमेश तवडकरां सोमारा तो भाजपात परतून आयो मांद्रेचो आमदार आणि मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार अपक्ष रावची भास अजूनही उलयता पण अजून भाजपातूच असण कर थारायत असे ताणे परत एक फावट सोमारा सांगले विजय पै खोताक तिकीट दितेकीर रमेश तवडकरां विधानसभा वेचणुकेतच बंड करून अपक्ष म्हणून वेचणूक लढयली आता तो परत लोकसभा वेचणुकेत अपक्ष रावपाची तयारी करपाक लागिल्लो पण सतीश धोडान सूत्रां हातात घेतकीर पहिली भाजपात हाडलो सोमारा मडगांव भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यावळी वेळार ह्या वेळार भाजपची खासदार मीनाक्षी लेखी गोंयचो पक्षाध्यक्ष विनय तेंडुलकर तवडकरच राजकीय दुस्मान आणि खासदार नरेंद्र सावयकार तसेच हेर मानेस्त हजर आशिले विधानसभा म्हणजे सगळे कार्यकर्ते असतात सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला इंडिपेंडंट म्हणून आणि उपरांत लक्ष काय नबल पक्ष का पक्षाच्या पक्षा वरिष्ठ नेत्याक ने बाकी सगळ्या गोयचे जे भारतीय जनता पक्षाचे हितचिंतक असा बरोबर असा की तो निर्णय चुकीचा समाजकारण आणि राजकारण हे दोन बाजू जर आम्ही भक्कमपणे पुढे वचू शकले जर जात नाही समाजाचा खूप मोठा उत्थान जाऊक शकता ही स्वतःची माझी आणि आन त्याचमुळे की आज निर्णय घेतलेला पार्टीच्या पक्ष काय ज्या लोकांनी जी चुकी ह्यो आमकां सगळ्यांना खबर आसा माझा ज्या जो काही चुकीचे घेतले त्यामुळे काँग्रेसीचं आमदार दयानंद सोपटेक भाजपात हळत आदलो मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पारसेकर पार्सेकर तो अपक्ष म्हणून पोटवेचणूक लढोवची भास लागिल्लो ताणे अजून भाजपात सोडिल्ली ना सोमारा जीएमसीत वसून ताणे मनोहर पर्रिकरची खबर घेतली त्या उपरांत तो मिडियाकडे उलय हा जे सांग की विनेबिलिटी पळया म्हणून त्याची हा त्यांना याद करून दिल्या आणि त्यामुळे एक्रॉस द कॉन्स्टिट्युंसी एक सर्वे जाऊचो आणि सर्वेतून निर्णय घ्या म्हणून तो आय कॅन म्हणजे प्रत्येक पावलो पावली पावलं गणित फील मेळटा त्यामुळे तुम तुम्ही घ्यात म्हणून सांगला हा राष्ट्रीय अध्यक्षाकडे उलयला त्याची एक परत याद केली मडगावच्या आमचं खबराकार संदीप तुयेकार पणजेच्या आमचा व्हिडिओ पत्रकार यशवंत परब